नमो बुद्धाय भीम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेच्या लढाईकरता दोन मार्च एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे पस्तीस या कालावधीमध्ये काळाराम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला होता त्या दिनाचे त्या दिनानिमित्त प्रथमत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व सत्याग्रहींना विनम्र अभिवादन करतो तसेच या दिनाचे औचित्य साधून भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल व बीएमए ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने गायक संदीप सुमात व प्रवीण डोने तसेच त्यांचा संच यांचे वामन वामनदा कडकांचे नव्या दमाने या बुद्ध भिंगांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले आहे तसेच नाशिक जिल्ह्यातील काही अधिकाऱ्यांना धम्म प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे तरी मी सर्व नाशिक जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांना ही विनंती करतो की आपण सर्वांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे अशी विनंती करतो थांबतो नमो जय भीम आपला मोहन आढांगळे संस्थापक अध्यक्ष ए ग्रुप नाशिक एस एम सचिन देवटे नवीन नाशिक